नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा प्रतिभा फॅशन लेडीज टेलरमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आपण आज बघणार आहोत शॉर्ट पफ बाही कशी कटिंग करायची, जी फुगा बाही पफ बाही म्हणतात ना, तिला कशी कटिंग करायची. तर सगळ्यात पहिले आपल्याला साडेचार इंच कपडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, जिकडून बाहीचं माप टाकून टाकतो आपण तिकडनं, आणि आपली रेडी बाही चार इंचाची आहे, त्यात एक इंच शिलाई मार्जिनसाठी टाकायचा आहे आणि पाच इंचावरती आखून घ्यायचा आहे. आता पा जो कप्पा मी तयार केला आहे तो आपला पूर्ण बाहीचा कप्पा आहे आणि इकडनं जे अडीच इंचावर ओळखण केलं ते आपल्या कॅप हाईटचं माप आहे. अडीच इंचावर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे आणि कॅप हाईट जिथं टाकली ती त्या, त्या साईडला दोन इंच मध्ये घ्यायचं आहे आणि मोंढ्याच्या साईडला जिकडं आपण बाही जॉईन करतो तिकडच्या साईडने दोन मागच्या मोंढ्यासाठी दोन इंच घ्यायचं आणि पुढच्या मोंढ्यासाठी एक इंच घ्यायचं आहे. आता मागच्या मोंढ्यासाठी ती अशी लाईन आखून घेतली, त्या लाईनवर असा टेप ठेवायचा आहे. टेपचं अर्ध करायचं, अर्धा केल्याच्या नंतर इकडनं पाव इंच आणि इकडनं पाव इंच असं दोन्हीच्या मध्ये अर्धा इंच असा गॅप राहिला पाहिजे. आता मागच्या मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. मागच्या मोंढ्याचा आकार दिल्यानंतर जी पुढच्या मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, एकदम व्यवस्थित आकार द्यायचा आहे. आकार देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. तर आपलं दंडघेर आहे दहा इंच, त्याचा अर्ध करायचं पाच इंच आणि पुढं शिलाई मार्जिन दीड इंच अशी शिलाई मार्जिन टाकून घेणार आहोत आपण. जिकडच्या साईडने आपण साडेचार इंच सोडला आहे तिकडे बी आपल्या बाहीची उंची प्लस एक इंच असं टाकायचं आहे आणि याचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आता आपण पफ बाही तयार करणार आहोत. तर पफ बाहीसाठी आपल्याला दीड इंच मार्जिनवरती एक्स्ट्रा घ्यायचा आहे, ज्याने आपण आपल्या बाहीला पफ क्रिएट होणार आहे. तर आपण मागच्या मोंढ्याचा जिथून आकार दिलेला आहे ना, त्यामुळं मागच्या मोंढ्यापासून आपल्याला असा पुढं सरळ तिथं आपण वाढवून घेतला आणि दीड इंच तिथं आपल्याला तिथपर्यंत नेऊन आकार जोडायचा आहे. तो आकार जोडून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग करून झाल्याच्या नंतर आपण जिथं जिथं पॉईंट दिले आहेत ना तिथं तिथं आपल्याला त्या बाहीला कट मारून घ्यायचे. आता पहा इकडं मध्यभागी एक कट द्यायचा आहे, जिथं आपण साडेचार साडेचार इंच वाढवून घेतला आहे ना तिथं पण आपल्याला कट देऊन घ्यायचे आहे व्यवस्थित. असे कट देऊन झाल्याच्या नंतर आपण ती ब्लाऊज पीसचा मेन फॅब्रिक आहे ना त्याच्यावरती ती बाही कटिंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण ती बाही जॉईन करणार आहोत. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, आपला मेन फॅब्रिकचा कपडा जो आहे तो सरळ बाजूला ठेवायचा आहे. त्याच्यावरून आपण जी बाही कटिंग केली आहे अस्तरची ती ठेवायची आहे. ती बाही सरळ ठेवून असं मी दुमडून घेतलेला आहे, जेणेकरून आपलं सुळसुळ फॅब्रिक आहे जे गोळा नाही व्हायला पाहिजे. त्याच्याने आपल्या हात हाताने फिनिशिंग देत चालायचं आहे. जशी आपण टीप मारून तशी हाताने फिनिशिंग द्यायची आहे आपल्याला. ती टीप मारून झाल्याच्या नंतर आपण त्याला काय करणार आहोत, वरून एक दाबटीप देणार आहोत. दाबटीप देताना कधी काय करायचं आहे, जो अस्तरचा कपडा आहे ना त्याच्या कपड्याखाली आपण जी पहिली शिलाई मारली आहे ना त्या शिलाईचा कपडा घ्यायचा आहे, जेणेकरून तिकडच्या साईडला गेल्यानंतर त्याची फिनिशिंग चांगली दिसणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला अस्तरच्या साईडलाच तो कपडा घ्यायचा आहे. ती वरची आपल्याला दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपण वरून एक अजून टीप देणार आहोत, फिनिशिंगची टीप. फिनिशिंगची टीप देताना काय करायचं आहे, आपल्या कधी कधी काय होतं, आपला अस्तरचा कपडा बाहेर येतो आणि मेन फॅब्रिकचा कपडा जो मध्ये काढला जातो आणि वरच्या बाईच्या साईडला काय दिसतो, बाईच्या साईडला अस्तरचा कपडा वरतून दिसतो. तसं न होण्यासाठी आपल्याला एकदम व्यवस्थित हळूहळू आपल्याला टिप टिप फिनिशिंगची टिप मारून घ्यायची आहे. फिनिशिंगची टिप मारून झाल्याच्या नंतर अशी बाई गोळा करून घ्यायची, जेणेकरून मध्ये असा कपड्याला सळ पडणार नाही, पुढं कपडा गोळा होणार नाही, एकदम व्यवस्थित येईल. त्याकरता आपल्याला हाताने फिनिशिंग देत चालायचं आहे. एकदम एकदम हळूहळू हळूहळू असं दोन्ही हाताने हे करायचं आहे. एकदम व्यवस्थित टिप द्यायची आहे आपल्याला. जो भा सुळसुळा कपडा असल्यामुळे काय होतं, आपण टिप देताना तो कपडा पुढं पण असा एका ठिकाणी राहत नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याला पिनाने अटॅच करून घेऊ शकता. म्हणजे म्हणजे पिना लावल्या का तो कपडा हलणार नाही. शक्यतो मी बिना पिनाचाच हे करते, बाईला शिलाई मारून घेते, मला जमतं. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही पिनाने त्याला अटॅच करून घ्यायचं आहे. आणि आपली बाईला टिप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला तो उरलेला मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. कपडा कट करून झाल्याच्या नंतर पापुडं थोडंफार जास्तीचं असेल तर ते आपल्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करून झाल्याच्या नंतर आपण हे पास आपण जे पहिले कट मारले होते ना बाहीला, ज्या अस्तरावर कट दिले होते ते कट आपल्याला मेन फॅब्रिकवरती मारून घ्यायचे आहे. कट मारून घेतल्याच्या नंतर आपण बाहीचा मध्य काढणार आहोत. मध्य काढल्याच्या नंतर बाहीकडच्या साईडला चार इंच आणि इकडच्या साईडने चार चार इंच आपण जी प्लेट टाकणार आहोत ना त्याच्यासाठी हे चार चार इंचाचं आपल्याला वळखण करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात पहिले खालच्या बॉटमच्या साईडला पाऊण पाऊण इंच म्हणजे एक इंचाला दोन लाईन कमी अशी ला रेषा आखून घ्यायची आहे. त्याच्यावर पट्टीच्या साईडने सरळ रेषा आखून घ्यायची, जेणेकरून आपल्याला तिथं एक साधी शिलाई द्यायची आहे. साधी शिलाई साधी शिलाई त्याच्यावर मारून घेतल्याने काय होणार आहे, आपला कपडा इकडे तिकडे हलणार नाही. त्याच्यासारखं आपल्याला वरून मशीनची एक साधी शिलाई मारायची आहे. एकदम हळूहळू शिलाई मारून घ्यायची आहे, काही आपल्याला घाई गडबड नाही. शिलाई मारून झाल्याच्या नंतर एकदम फिनिशिंगमध्ये आपण त्याला प्लेट टाकणार आहोत. सगळ्यात पहिले आपण जिथे चार चार इंचावरतीची लाईन केली होती ना, वळखण मारून घेतलं तर त्याच्यानंतर अर्धा अर्धा इंचाच्या बोटाच्या साहाय्याने असं एक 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 प्लेट घ्यायची आहे. मी जशी प्लेट घेते आहे तशीच घ्यायची आहे. दोन्ही हाताने अशा तुम्ही टाकू शकता. शक्यतो तुम्हाला मशीनवर नसेल जमत तर तुम्ही ती टाचन पिनाने कव्हर करून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर वळून त्याला टिप देऊ शकता. मला इथं जमतंय तर मी डायरेक्ट मशीनवरतीच शिलाई मारून घेते आहे त्याला प्लेट टाकून. तुम्हाला प्लेट टाकताना एक सारख्या प्लेट घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्या बाहीला फिनिशिंग एकदम व्यवस्थित राहणार आहे. प्लेट जर अशा वाकड्या तिकड्या झाल्या, आगमागं पडल्या, एक लहान एक मोठी जर अशी झाली तर ती बाही एकदम अशी खराब अशी दिसेल. त्याच्याकरता प्लेट टाकताना एक सारख्या प्लेट टाकायच्या आहे आपल्याला. प्लेट एकदम व्यवस्थित आल्या तर आपल्या बाहीला फिनिशिंग व्यवस्थित येणार आहे. ते जेणे जेणेकरून आपल्याला काय करायचं आहे, प्लेट एकदम व्यवस्थित टाकायचे आहे. आता पहा, एका साईडच्या प्लेट टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला आता मोंढ्याच्या साईडने जो भाग आपण जोडतो ना त्या साईडने प्लेट टाकायची आहे.
जसे आपण पहिल्या प्लेटच्या तोंडात तिकडच्या साईडने केलेले आहेत ना, तसेच आता बाही पलटून घेतल्यानंतर याचे तोंड बी आपल्याला तिकडच्या साईडनेच टाकायचे आहे. पण आपण जे दीड दीड इंच एक्स्ट्रा घेतलं होतं बाहीमध्ये पफ क्रिएट होण्यासाठी, तर ते दीड इंचाच्या प्लेट टाकताना जो कपडा आगामागं होतो ना तो एकदम सेम करून घ्यायचा आहे. आणि जो पफचा जो येतो ना तो आपल्या प्लेटच्या मध्ये आला पाहिजे, अशा आपल्याला प्लेट टाकायची आहे. प्लेट टाकताना दोन्ही हाताने धरून तो कपडा एकदम सारखा करून घ्यायचा आहे, तेव्हा त्या बाहीला आपल्या पफ क्रिएट होणार आहे. हा एकदम छान अशा प्लेट झालेल्या आहे आपल्या ती वरच्या साईडच्या पण आणि बॉटमच्या साईडच्या पण एकदम छान अशी बाही तयार झालेली आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, बाहीचा मध्य काढायचा आहे आणि मधल्या साईडला एक कट मारून घ्यायचा आहे, कारण की आपलं मोंढा आहे चौदा इंच, तर आपला तो चौदा इंच भरतो का नाही तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर एकदम परफेक्ट चौदा इंच भरत आहे. आपल्या प्लेट एकदम परफेक्ट टाकलेल्या गेलेल्या आहेत. आता आपण आपण काय करणार आहोत, बाहीला वरून आपण जिथं प्लेट प्लेटला जी शिलाई मारली आहे ना त्या शिलाईवरती आपण वरून गोल्डन कलरची लेस वापरणार आहोत. लेस लावल्यानंतर आपल्या बाहीला अजूनच छान लुक येईल असा. तुमच्याकडे जर त्याच कलरची ज्या कलरचा ब्लाऊज आहे त्याच कलरची जर लेस असेल तर तुम्ही ती पण लावू शकता. शक्यतो मी गोल्डन कलरची लावली, जी क गोल्डन कलरची लेस कोणत्याही कपड्यालाही उठून दिसते, त्या त्याकरता मी गोल्डन कलरचीच लावलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला जर दुसरी लावायची असेल कपड्याच्या साहाय्याने तर लावू शकता.